नमस्कार, माझे नाव रमा गौरव माधवी मेस्त्री. मी पार्ले टिळक विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल, इयत्ता सहावीत शिकत आहे. चतुर्थ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी तृतीय गटात भाग घेतला आहे. माझा विषय आहे देवाची स्तुती. मी तुम्हाला दोन सुभाषितं व त्यांचे अर्थ सांगणार आहे. पहिलं सुभाषित: आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. ह्या सुभाषिताचा अर्थ असा आहे की आकाशातून पडलेले पाणी जसे समुद्रात जाऊन मिळते, तसेच कोणत्याही देवाला प्रेमाने केलेला नमस्कार केशवाला म्हणजेच विष्णूला जाऊन पोचतो. दुसरं सुभाषित: शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम. या सुभाषिताचा अर्थ असा आहे की शांताकारम, ज्याचा आकार शांत आहे, भुजगशयनम, जो नागाच्या गादीवरती निवासलेला आहे, पद्मनाभम सुरेशम, ज्याच्या नाभीमध्ये कमळ आहे, विश्वाधारम गगनसदृशम मेघवर्णम शुभांगम, ज्याचा रंग आकाशासारखा निळा आहे, लक्ष्मीकांतम कमलनयनम योगिभिर्ध्यानगम्यम, जो लक्ष्मीचा पती आहे, ज्याचे नेत्र कमळाच्या पाकळीसारखे आहेत, जो महायोगी आहे. वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम, जो भयाचा नाथ आहे, जो लोकांचा नाथ आहे, अशा विष्णूला माझा नमस्कार. धन्यवाद.